जय हिंद मित्रांनो, आज शिरोशेपाडा, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे या ठिकाणी संजय शिरोशे यांच्या घरी आपण आज बसलो. संजय शिरोशेंनी भेंडीमध्ये आपलं प्रोटीनझेन ॲग्रीबुस्ट वापरलेलं आहे. त्यांच्याही या ठिकाणी दोन फवारण्या झाल्या आणि ॲक्च्युअली सांगायचं म्हणजे दोन फवारण्यानंतर त्यांना करणं गरजेचं होतं, आमच्याकडून न देण्यात आलं नाही, ते आमची चुकी झाली. तर संजय भाऊ, भेंडीचं उत्पन्न टोटल किती झालं?
अडीच लाख रुपये.
अडीच लाख रुपये. आणि रेट किती मिळाला? जास्तीत जास्त रेट किती मिळाला?
रेट रेट सुरुवातीला आम्हाला भेटला तीस रुपये बाजार मार्केट, नंतर दहा रुपये आवरेज लास्ट.
तीस रुपये. आणि कमीत कमी किती मिळाला? कमीत कमी तीन, म्हणजे वीस रुपये ॲव्हरेज मिळाला, बरोबर.
हां, लास्टला दहा रुपये. हां, वीस रुपये आवरेज.
तोडे किती झाले तुमचे?
तेवढं झालं चाळीस चाळीस एकोणचाळीस रुपये झालं असेल.
एकोणचाळीस चाळीस तोडे झाले.
हां, एकोणचाळीस.
मग चाळीस तोडे साधारणतः आपण जर काढले तर या ठिकाणी बघा, कमीत कमी नाही म्हटलं तरी चाळीस तोडे जर झाले तर किती किलोचे तोडे झाले? पहिले पंधरा तोडे किती किलोचे झाले?
पंधरा तोडं ते असं असतं, सुरुवातीला ती कमी निघते, पण चार पाच तोडं झालं का ती ती वाढत जाते.
हम्म, वाढत जातं.
पाच तोड्यात आमची गेली सव्वा क्विंटलवर, तर ती वीस तोड्यावर ती अडीच क्विंटलवर चालू होती, वीस पंचवीस तोड्यापर्यंत अडीच क्विंटल.
हां, पंचवीस तोड्यापर अडीच क्विंटल झालं.
तिथून ती कमी झाली.
बर,
जशी गरमी भरागली तिथून ती कमी होत गेली.
हां. मग साधारणतः आपण जर असा हिशोब एक केला की बाबा अडीच लाख रुपये झाले, अडीच लाख आणि खर्च किती आला अर्ध्या एकराला?
पन्नास हजार पन्नास हजार खर्च झाला असेल.
पन्नास एक हजार. अर्धा एकर क्षेत्र, पन्नास हजारचा खर्च, भेंडीमध्ये अडीच लाख रुपये मिळाले. पण यांनी दरवर्षीप्रमाणे तीच खतं वापरत होते, फक्त यावर्षी काय आपण केलं, ॲग्रीबुस्टच्या दोन फवारण्या केल्या.
फवारण्या फवारण्या
त्या फवारणी केल्यानंतर पिकांमध्ये काय फरक दिसला?
पीक चांगला होता ना.
पीक चांगलं झालं.
हां,
आणि भेंडी वगैरे कशी वाढली?
एकदम भेंडी हिरवीगार होती.
फांद्या बिंद्या?
नाही, एकदम भारी होती.
बरं, भेंडी व्यतिरिक्त आपण कुठं फवारणी केली अजून?
मिरची होती,
मिरचीवर. कोणत्या? ढोबळी मिरचीवर, शिमला.
ढोबळी मिरची. हां,
तर शिमला मिरची,
ढोबळी मिरची मी सगळ्याच मिरची केली फवारणी.
हां हां,
मिरची सगळी चांगली होती. मिरचीचा काय आला मार्केट जा का डाऊन झाल्यामुळं तिच्या नाही नाही हां, मग ते कसं आहे, आम्ही जरा तिच्यावर दुर्लक्ष केलं ना आम्ही.
मार्केट तर ते तुमच्या हातात नाही आणि माझ्या पण हातात नाही, म्हणजे दुर्लक्ष केलं.
हां,
पण जोपर्यंत मार्केट होतं किंवा तुमचं लक्ष होतं तोपर्यंत तोडा कसा मिळत होता?
थोडा एकदम भारी मिरची एकदम फ्रेश होती.
फ्रेश होती. किती दिवस टिकायची मिरची?
शिमला मिरची शिमला मिरची मी अडीच म्हणजे सा अडीच चार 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 क्विंटलवर गेली, चार साडेचार क्विंटल गेली.
साडेचारशे किलो शिमला मिरची गेली. अर्धा एकर शिमला मिर्च, अर्धा एकर भेंडी, असं दोन्ही क्षेत्रामध्ये प्रोटीनझेन ॲग्रीबुस्टचं आपण इथं फवारण्या दोनच झाल्या.
सहा सहा पंप आपले फवारणी झाली, बरोबर ना?
हम्म.
तर मित्रांनो, हे होते संजय शिरोसे, शिरोशेपाडा, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे. भेंडीचं आणि शिमलाचं. आता फक्त या ठिकाणी एकच आहे की दर हा आमच्याही हातात नाही आणि कोणाच्या हातात नाही. दर कमी झाल्यामुळं त्यांनी दुर्लक्ष केलं मिरचीकडे, पण भेंडीमध्ये त्यांना चांगलं उत्पन्न मिळालं. तर हे होते संजय शिरोसे. तेव्हा मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर प्रोटीनझेन ॲग्रीबुस्टसाठी आपण नक्की तुम्ही हा व्हिडिओ फॉलोअप करा, त्याचबरोबर लाईक करा आणि कॉमेंट्स टाकायलाही विसरू नका. धन्यवाद.